हॅलो, नमस्कार मंडळी, स्पर्श ची आई या यूट्यूब चॅनलमध्ये मी अश्विनी तुम्हा सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. तर मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? I hope सगळे मस्त मजेतच असणार. तर इथे डुगूचं बघा निस्वार्थी प्रेम सुरू होतं मस्त. तर मग म्हटलं चला हा मोमेंट तुमच्यासोबतही शेअर करावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायलाही विसरू नका.
ए नवरदेवा.
अरे बापरे बापरे, खाजवून देत आहे, खाजवून देतो तो.
हा हा हा.
थांब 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 थांब, खाजवून देतो ग माझा मुलगा. किती छान वाटत असेल नाही का? पप्पी घे, फ्लाइंग किस दे, असं पप्पी घे, असं कर.
बिना फिल्टर न बाकी मस्त फोटो नाही.
हा? त्या येती खेळाडू का?
वर्ध्याला.
अय्यो, करते काल मला वाकून दे.
तुला थोडी ना सापडणार आहे.
सापडते त्याले.
डुगू, तिकडे नको, तुला काठी रुतेल. अगं, तुझं नाही बनवत आहे, डुगूचंच बनवत आहे. डुगू, तुला नाही भेटेल ना, इकडे पडेल ना ती. खूपच जिद्दी पोरगा आहे.
ये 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 ये.
ये ना रुची, घे, बंद केली. अरे तर ये ना. हे रुचू इकडे जाऊन लपलेली आहे. आता डुगू चाललेला आहे रुचूला आणायला मावशीला. हा जास्तच मावशीचा फॅन आहे.
म्हणजे मेल्याचं.
ये डुगू, तिकडे नको जाऊ. रुची, डुगूला घेऊन ये.
अंदरून नाही का, पोटातून नाही का?
तो बघा तिकडे चालला. आणि ही माझी आजी. आई, इकडे बघ, ही माझी आजी. ए, चांगल्यानी पकडणं. हे आमच्या घरचं जांबाचं झाड. भरपूर सारे जांब लागून आहेत, पण पिकलेलेच नाही आहेत. ते बाई वरती पिकून आहे. का करून राहिले तुम्ही दोघं इकडे? अगं, हे इकडे पिकून आहेत, हे बाई इथं.
दिसत नाही.
आता डुगू चालला आंघोळीला. त्याची मावशी छान आंघोळ करून देत आहे. हो ना डुगू? हां.
हॅलो, ही मानसी, ही प्रज्ञा, ही माझी बहीण, काकाची मुलगी. आणि ही कोण? ही आमच्या म्हणजे ही नेबरच आहे, नेबरच आहे. <laughs> डुगू तू ये.
डुगू.
डुगू डुगू हाय कर, हाय कर. मग तू ब्लॉगमध्ये येणार ना? हां, फ्रँकीज दे, फ्रँकीज दे. आणि डुगूचा अवतार बघा कसा झाला तर. कडे ये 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 ना, मी तुझी आई नाही का? अरे ये ये ना, ये मग ये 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 ये. थांब, तुमच्या दोघांचा
vlog बनव स्पेशली फोनवर बोलून राहिलो.
तू छानच दिसत आहे ना.
नको बनवू.
त्याची छान तयारी करून दे ना गं, कसं दिसते कपाडल्यासारखं.
करत नाही ते ना वा.
आईच्या घराचं बांधकाम झाल्यानंतर मस्त दिसणार पण यांचं घर आहे की नाही? आमच्या घरापेक्षा तुमचं घर मोठं आहे रुची, आहे की नाही?
चल रे दोघे. बस.
हे जेव्हा पूर्ण यांचं घर बांधून होईल ना, एकच नंबर दिसणार. 2 बेडरूम येतात, 2 बेडरूम, एक किचन, एक हॉल, पुन्हा इकडे जागा आहे, इथून पण व्यवस्थित राहणार, तिकडून पण नाही का गं? हां, हिच्याकडेच आहे ना टिकली?
नाही नेऊन दे. चावते तो.
आता सुरूच आहे ना यांच्या घराचं काम, आहे ना गं रुची?
पुरा चावला.
घराचं काम सुरूच आहे ना?
दे मी चावतो. हा.
काय रे भैया, काय चावलं बापा मस्त वेव वेव करते नको.
पडशील आता खरीच एवढी वर खायला जात असेल.
ए रुची त्याच्याकडे पाहतच आहे.
बापा का म्हणते? का म्हणला असं नाही का म्हणला?
नाही उचलत.
का म्हणला? काकडी जेवते, मग काकडी जेवून आला.
नाही
तर ना डुगूची आणि त्याच्या पडाजीची मस्त अशी मस्ती सुरू होती. तो ना इतका चिडवत होता माझ्या आजीला की सांगूच नका. आणि ते टॉर्च घेऊन घेऊन तिच्या डोळ्यावरती टाकत होता तो पूर्ण प्रकाश. त्यानंतर ना आम्ही नूडल्स खात होतो. तर तो बघा माझ्या आजीला कसं चिडवतो, तर तिला अजिबात आवडत नाही नूडल्स.
हा काही काही हे खाते तर मला ते राहत नाही पाय तुझ्याकडं.
खूप चिडवते हा, चिडव चिडव.
पाहिलं तसं.
आई पाहतच आहे एक मिनिट.
कापड झालं येते. ह्यातलं खात तर मला तरी ही राग आहे तरी पक्कीच खात.
बापरे, तुला इतकं आवडत नाही का गाजी?
हो.
हा.
न मग ठेवायचं.
जा टुकू, एकदा जा, एकदा जा, एकदा परत चिडवणे जा. अरे छी छी.
माझे मामी म्हणलं तर तुम्हाला पारी नसत का रे, तिकडे जाणं. ते कधीतरी बजे एक बार सांगलं ना मग खराब लागले तो रे, तर ते सुद्धा नाही सांग.
पाचीले दे.
नाही.
पाचीले, पाचीले दे.
याला किती समजते ग.
हे आहे गंध आहे. नको करा. रे खा ना रे, खा मा, खा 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 मा, खा तू खा. का बोलते तो? अगं गो गो ओय! नको रे, मी कुठे जातो. खा ना रे, खा मा, खा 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 मा, खा. माझ्या नाक पाय बरं. कसं आहे ते?
तर बघा मंडळी, डुगू कसा चिडवतो. तर सारखं सारखं नूडल्स घेऊन जात होता आणि आजीला चिडवत होता. आणि आजीला ना नूडल्स म्हणजे असं वाटते ते इल्ले माकोडेच आहेत. आधीचे लोक तर असे अजिबात काही खात नव्हते ना, तर ते अजिबात आजीला आवडतच नाही आत्तासुद्धा. त्यानंतर ना त्याला काय वाटलं तर माहिती नाही, त्याला फ्रेश वगैरे केलं आणि मग तो ना आपल्या मावशीकडे गेला आणि मस्त लाडात आलेला होता.
डुगाव.
खाऊन रे.
डुगू.
काय झालं?
का
काय झालं बा?
हे जरला का तुले?
थांब, तसाच मी उभावाला पण वेण होता. डुगू काऊन रे, काय झालं रे एवढंच बापा? मावशीचं एवढं लाड आला. ए डुगू, तो बघ. अरे ती केळ नको खाऊ. आई तो बघ, आई त्याच्या हातातली ती केळ घे.
येते ठेव, येते ठेव मा. नको शिलू, नको शिलू.
खराब आहे बेटा ती केळ, फेकायची आहे.
फेकाचे.
त्यानंतर इकडे आई भाजीपाला वगैरे निवडून ठेवत होती आणि शेंगा वगैरे मोडून ठेवत होती उद्याच्या स्वयंपाकासाठी. तर ना इथे डुगू आला आणि परत यांनी आजीला पण त्रास द्यायला सुरुवात केली. माझ्या आईला पण त्यांनी सोडलं नाही.
आ सांग बेटा, ढेमसे किती रुपये किलो आहे?
भयंकर मस्ती करत होता.
सांगत नाही का? ए डुगू, काय करते रे डुगू?
बाबू.
आजीसोबत भाजीपाला विकते का?
ए बाबू.
ए माळी, ए माळ्याच्या पोरा,
ए बाबा.
ए माळ्याच्या पोरा.
डेमसे घ्या डेमसे.